नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपाने दुसऱ्यांदा खासदार सुजय विखे यांना उमेदवारी दिली, तर दुसरीकडे महाविकास आघाडीने माजी आमदार निलेश लंके यांना उमेदवारी देऊन मोठी चुरस निर्माण केली. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात एकास एक उमेदवार मैदानात असल्यामुळे मोठी रस्सीखेच झाली आहे. त्यामुळे या मतदारसंघात कोण विजयश्री खेचून आणणार याचा अंदाज बांधणंही कठीण झाला आहे. त्यामुळेच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात कमळ फुलणार की तुतारी वाजणार याबाबत प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. या मतदारसंघात खासदार सुजय विखे पाटील हे दुसऱ्यांदा भाजपाचे उमेदवार होते. त्यांनी मागील पाच वर्षामध्ये या मतदारसंघात जवळपास दहा हजार कोटी रुपयाची कामं केली, तसंच गावांनाही काही प्रमाणात निधी दिला. या मतदारसंघात त्यांच्या गाठीभेटी सुरू होत्या, मात्र लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना सहज भेटणं शक्य नव्हतं. त्यांचा काही गावापर्यंत थेट संपर्क नव्हता. मात्र दुसरीकडे पारनेर मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार निलेश लंके यांना सहज भेटता येत होतं. सर्वसामान्य माणसामध्ये भेटणारा, कुणाच्याही खांद्यावरती सहज हात टाकून आपलेसे करणारे, कुणाचेही फोन उचलणारे आणि वेळेप्रसंगी वडापाव आणि चहा कुठेही बसून खाणारे निलेश लंके यांचा हाच साधेपणा मतदारांना आवडला. या मतदारसंघात यावर्षी सहासष्ट पॉईंट एकसष्ट टक्के मतदान झालं आहे. दोन हजार एकोणवीसमध्ये चौसष्ट पॉईंट शहाऐंशी टक्के मतदान झाले होते. त्यामुळे यावर्षी मतदानात एक पॉईंट पंच्याहत्तर टक्क्याने वाढ झाली. सर्वाधिक मतदान हे पारनेर मतदारसंघामध्ये सत्तर पॉईंट तेरा टक्के झाले, तर राहुरी मतदारसंघात सत्तर टक्के मतदान झालं. त्यामुळे वाढत्या मतदानाचा फायदा निलेश लंकेंना होणार आणि निलेश लंके दिल्लीत जाणार अशी चर्चा सध्या नगरमध्ये सुरू आहे.